अरे अरे अरे, याच्या जवानीला काय करायचं रे बाबा हो? अरे काय रे तुम्ही पोरा हो, नाहीतर नाही बांधणार रे. इकडून नळी तिकडून नळी, नुसतं नळ्या नळ्या चालल्या ना बाबा, कायच करावं यायला काय समजा नाही. हा, अशा नळ्या टाकू टाकून मरता का रे बाबा हो? हा, आता मायला कमाल झाली. मी आता एक जणाला पाहिलं, जान जवान पोरग राव, धष्टपुष्ट एकदम जवान, हा, माझ्यापेक्षा कमी वयाचं, इथं नळी मागून नळी, हा, हातात थैली घेऊन चाललं. म्हणजे काय चाललं हे पोरायचं काय समजाणार नाही. इतक्या नळ्या घुसू राहिल्या, जय भीम. इतक्या नळ्या घुसू राहिल्या तरी सुद्धा तुम्हाला लाजा कशा वाटत नाही? जय भीम बंधू, जय भीम. हा, नुसतं नळ्यावर नळ्या, तरी पी पी. आता एवढं कळतं बाबा, हे प्याल्यानंच नळ्या आपल्या इकडून तिकडून घुसू राहिल्यात, मग कशाला प्यायची बरं? हा, मला कितीच निर्लज्जपणा म्हणा ह्यो. नळी घुसली तरी पेत राहतात. हा, आणि मग एक दिवस वर धुऱ्या वर वर धुऱ्या करून वर चालल्या जातात. हा, माय बापाला ताण, पुऱ्या गणगोताला ताण, लग्न व्हायला असेल तर त्या बायकोला ताण, मेल्याच्या नंतर ते लेकरा बाळाला ताण, सगळा ताणच ताण. हे आमचे मित्र आले बा. काय चाललं बंधू? काय नाही, एक जरा दारुड्यावर जरा विषय चालू आहे. एक व्यक्तीला पाहून जरा, अरे यार काय राव, इतकं पेत राहते का कुठं यार? लिमिट राहते कोणच्या प्यायची. फॅमिलीचा विचार करा, नळ्या टाकून नका जाऊ वरती, नुसता नळ्या नळ्या. जय भीम बंधू, जय भीम. तर हे असं आहे बा मित्र हो, तुम्हाला काय सांगावं, लय तू तू वाटले आपल्याला काय पोराला आता, म्हणजे एका मित्राला पाहून लय दुःख झाला. जवान जवान कमावता व्यक्ती, पण इतका पेत होता, नुसतं नळ्या टाकून. जय भीम, जय भीम. नुसतं नळ्या टाकू टाकूच गेला, म्हणजे गेला नाही बरं का, सॉरी, अजून हाई, पण इतका पातळ झाला त्याला पाहून मी म्हणलं अरे यार, इतकी याची इतकी खतरनाक पर्सनॅलिटी होती, म्हणजे ती बॉडी गिडी एकदम टाकाटक. आणि भाऊ एवढे हातपाय घेऊन माझ्यापासून चालला, हातात पिशवी ती लघवीची, नळ्या घुसलेल्या त्याच्या शरीरामध्ये. सांगा मित्र हो, मग आता हे काय कामाची जवानी आणि ते इतकं पेणं काय कामाचं? हम्म? आदा वादा. त्याच्यामुळे म्हणतो भाऊ, पिऊ नका, घरच्याची काळजी घ्या, दारच्याची काळजी घ्या, बायको लेकराची काळजी घ्या. लग्न व्हायला असेल तर, आणि नसन घ्यायची कधी, सरळ सरळ मायलावर सगळं रेल्वे खाली जायचं. रेल्वे आली ना, असं रेल्वे पुढे ना असं आडवं होऊन जायचं डायरेक्ट असं. हा, येऊ द्या रेल्वेला, जे होईन ते ना. जिकडं तिकडं हे अशा नळ्या नुळ्या टाकून कशाला मारता आणि कशाला घरच्याला ताण देता? एक एक महिना, दोन दोन महिने ते घा- घाटीमध्ये तिकडं पडाता जाऊन तिकडं, आणि एकटे तुम्ही नाही पडत, घरची फॅमिली पडते तुमच्या सोबत. त्या इथे फजिती बिचारायची, तू आत पालंगावर झोपतो आणि ते बिचारे खाली फरशीवर झोपते थंडगार याच्यामध्ये. आणि मी याला कधी तर गेला नाही तर मग एक महिनाभर घरच्या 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 फजिती. त्याच्यामुळे भाऊ जरा काळजी घे आणि सोड, आणि एवढे ना नळ्या घुसूसर पिऊ नको. ओके, ठीक आहे. मग आता इकडे माझा व्हिडिओ समाप्त करतो. हा बंधू, रोड वाहत रोड यार, लय चालत राहते. मित्र, व्हिडिओ आवड काय तिथं सांगा मला. एका दारुड्यावर होतं हे, मोठी मग खराब झालं त्याला पाहून. त्याच्यामुळं जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.